मित्रांनो, तुम्हाला जर ओ टी पी आला नाही किंवा तो आला पण उशिरा एक्सपायर झाल्यावर आला तर काय होऊ शकतं? मित्रांनो, असं घडलं तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं, कारण बँकेचे कुठलेही व्यवहार असतील, ऑनलाईन शॉपिंग असेल, अशा असंख्य कारणासाठी आपल्याला ओ टी पीची गरज पडते. ओ टी पी आपल्या मोबाईलवर आपल्याला मेसेजमध्ये येत असतो. आता ओ टी पी येणार नाही किंवा येईल तर उशिरा येईल, एक्सपायर झाल्यावर येईल, अशी जी भीती व्यक्त केली आहे ती व्यक्त केली आहे टेलिकॉम ऑपरेटरच्या कंपन्या आहेत, म्हणजे तुमचं जिओ असेल, एअरटेल असेल, वोडाफोन असेल, यांनी केलेली आहे. आणि ही जी भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे ती केलेली आहे TRAI, T R A I, TRAI म्हणजे Telecom Regulatory Authority of India, जी सरकारी संस्था आहे, त्यांनी एक नियम आणलेला आहे. आपल्याला जे मेसेज येतात त्या मेसेज संबंधी त्यांनी एक नियम आणलेला आहे. त्या नियमामुळे या टेलिकॉम ऑपरेटरच्या कंपन्या आहेत त्यांनी ही भीती व्यक्त केलेली आहे. आता ट्रायने हा जो नवीन नियम आणलेला आहे तो काय आहे, टेलिकॉम कंपनीने भीती का बरं व्यक्त केली आहे, त्याचा आपल्यावर काय परिणाम होईल, हे सगळं आपण एकदा बघूयात. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला, वाईट वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. मित्रांनो, ट्रायने आपल्याला जे मेसेज येतात त्याच्या संबंधी एक नियम आणलेला आहे आणि तो नियम आहे मेसेज ट्रेसेबिलिटी. आता जो मेसेज ट्रेसेबिलिटी हा नियम आहे त्याच्यामध्ये काय होणार आहे बघा. आपल्याला जो कोणताही मोबाईलवर मेसेज येईल तो मेसेज कुठून आला, त्या मेसेजचा सोर्स काय आहे हे टेलिकॉम कंपन्यांना पहिले चेक करायचं आहे. म्हणजे तो मेसेज जो सोर्स ऑथराईज सोर्स असतील तिथून आलेला आहे की स्पॅम आहे की फ्रॉड आहे हे पहिले ते टेलिकॉम कंपन्या चेक करतील. आणि समजा तो सो जो मेसेज आलेला आहे त्याचा सोर्स ट्रेस नाही झाला, तो ऑथराईज सोर्स नसेल, स्पॅम असेल, फ्रॉड असेल तर मेसेज आपल्यापर्यंत येणार नाही, तो मेसेज ब्लॉक होणार आहे. आणि या नियमामुळे ट्रायने काय केलं बघा, जी बँक असतील, ई कॉमर्स कंपन्या असतील, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील, त्यांना काय सांगितलंय की ते जे कोणतेही मेसेज पाठवतात, म्हणजे ट्रान्झॅक्शन मेसेज असतील, ओ टी पी असेल, प्रमोशनचे मेसेज असतील, त्या मेसेजचा एक फॉर्मॅट असायला पाहिजे आणि त्या फॉर्मॅटमध्येच त्यांना मेसेज पाठवायचा आहे. आणि फॉर्मॅटमध्ये मेसेज नसेल आणि मेसेजचा सोर्स कळाला नाही, मेसेजचा ट्रेस झाला नाही की कुठला सोर्स कोण आला, तर मग मेसेज ब्लॉक होणार आहे. एवढंच नाही तर मेसेजमध्ये बघा ज्या लिंक येतात, जसं वेबसाईटचं लिंक असेल, ॲपची लिंक असेल, त्या लिंक ज्या असतील या बँक किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असतील, ई कॉमर्स कंपन्या असतील, यांना काय करावं लागेल, त्या लिंक त्यांना व्हाईट लिस्ट करून घ्याव्या लागतील. ज्या टेलिकॉम ऑपरेटर कंपन्या आहेत, एअरटेल, जिओ, वोडाफोन यासारख्या कंपन्या, त्यांच्याकडे त्यांना त्या व्हाईट लिस्ट करून घ्याव्या लागतील, रजिस्टर करून घ्याव्या लागतील. आणि जर ते समजा त्या लिंक असतील मेसेजमधल्या, ते जर रजिस्टर नसतील, व्हाईट लिस्ट नसतील तर मेसेज ब्लॉक होणार आहे. मित्रांनो, हा एक खूप मोठा बदल आहे, कारण आपल्याकडे आपल्या देशामध्ये रोज जवळपास एक अरब म्हणजे एक बिलियन मेसेज येत असतात. आता एवढे सगळे मेसेज चेक करणं, त्यांचं सोर्स बघणं, सोर्स ते आलंय कुठून, सोर्स ट्रेस करणं, त्यातले मेसेजेस चेक करणं, म्हणजे वेबसाईट वगैरे रजिस्टर्ड आहेत की नाही, व्हाईट लिस्ट आहेत की नाही, हे सगळं करणं हे टेलिकॉम ऑपरेटर्स ज्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी खूप मोठं काम आहे, त्यांच्यासाठी मोठा बदल आहे. यासाठी त्यांना त्यांच्या सॉफ्टवेअर्समध्ये बदल करावे लागतील, इन्फ्रास्ट्रक्चर लागेल. तसेच जे कंपन्या मेसेज पाठवत आहेत त्यांना त्यांचा फॉर्मॅट सेट करणं, त्यांच्यासोबत टायअप करणं वगैरे या सगळ्या गोष्टी करणं यासाठी खूप मोठा वेळ लागू शकतो.
आता ट्रायने काय केलं की ट्रायने एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसची डेडलाईन ठेवली होती या सगळ्या कंपन्यांना हा नियम लागू करण्यासाठी. पण या कंपन्यांनी हे सांगितलं की त्यासाठी जी तयारी असली पाहिजे ती त्यांची अजून झालेली नाही. समजा त्यांनी हा नियम लगेच लागू केला तर जे आपल्याला खरे मेसेज असतात, योग्य मेसेज असतात, म्हणजे तुमचा ओ टी पी असेल किंवा तुमचे ट्रान्झॅक्शनचे मेसेज असतील, जे योग्य मेसेज यायला पाहिजेत ते सुद्धा ब्लॉक होऊन जातील. त्याच्यामुळे हा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता हे लक्षात घेऊन, हा प्रॉब्लेम लक्षात घेऊन ट्रायने काय केलं, हा जो नियम आहे तो एक डिसेंबर दोन हजार चोवीसची डेडलाईन यासाठी दिलेली आहे. म्हणजे एक डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आधी ज्या टेलिकॉम ऑपरेटर कंपन्या असतील, तसेच जे इथे मेसेज पाठवणारे सोर्स असतील, जसं बँक असेल, तुमचं ई कॉमर्स कंपन्या असतील, फायनान्शियल इन्स्टिट्यूट असेल, त्यांना एक डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत हा नियम आता लागू करण्यासाठी जे बदल आवश्यक आहेत ते करून घ्यावे लागतील. ही डेडलाईन ट्रायने दिलेली आहे. मित्रांनो, ट्रायने हा जो नियम आणलेला आहे मेसेज ट्रेसेबिलिटी, तो मेसेजमधून जे फ्रॉड होत आहेत, ऑनलाईन फ्रॉड, तो रोखण्यासाठीच आणलेला आहे. आपल्याला जे स्पॅमचे मेसेज येत असतात, फ्रॉडचे मेसेज येत असतात, त्याच्यामध्ये चुकीच्या लिंक दिलेल्या असतात, वेबसाईटची लिंक असते, ॲपची लिंक असते, त्याच्यावर जर आपण क्लिक केलं तर आपला फोन हॅक होऊ शकतो. आपले जे अकाउंट डिटेल्स असतात, बँक अकाउंट डिटेल्स, ते त्यांच्याकडे जाऊ शकतात. फोनपे, गुगल पे सारखे अकाउंट हॅक होऊ शकतात. हे सगळं थांबण्यासाठी, हे सगळं रोखण्यासाठीच ट्रायने हा मेसेज ट्रेसेबिलिटी नियम आणलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जो मेसेज येईल तो पहिले चेक होणार आहे, तो कुठून आला, त्याचा सोर्स काय, तो ट्रेस होणार आहे आणि जर योग्य सोर्स असेल, ऑथराईज सोर्स असेल तर तो येईल, नाही तर तो ब्लॉक होणार आहे. तसंच याच्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शनसुद्धा मिळणार आहे की तुम्हाला जर तो येणारा जो सोर्स आहे तो जर तुम्हाला ब्लॉक करायचा असेल, तुम्हाला जर त्याला थांबवायचा असेल तर ब्लॉक करायचा, त्याचासुद्धा ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.